तर इकडं चालली आपली शेवाळ्याची खीर. मस्तपैकी म्हणलं आज शेवाळ्याची खीर करावी. इथं दूध उकळत ठेवले, ह्याच्यात वेलची टाकली, थोडंसं कमी करते. आणि इकडं आपले काजू बदाम ही वाटून ठेवले, थोडंसं खोबरं पण टाकणार आहे मी. आणि हे उकळले आता चांगलं, थोडंसं अजून उकळून देते. आणि आपल्या शेवाळ्या टाकायच्या, ह्या शेवाळ्या पण भाजल्यात. आणि इकडं आपली भाजी केली आपली ह्या मसाल्यापासून, आपल्या मसाल्यापासून केली बरं का भाजी. इकडे आपल्या मसाल्यापासून भाजी बघा अशी मस्त अशी तरी येते आपल्या भाजीला. भाजी कशाची केली तर आपण केले मटार. आज कोण घरी राहिलंय माहिती आहे का शाळेत ना? का राहिलंय शाळेत ना घरी?
असंच.
असंच होय.
माझं डोकं दुखत होतं म्हणून.
कसं काय डोकं दुखायला लागलं?
हम्म.
आज ठेवलाय घरी डोकं दुखतंय म्हणून.
दूध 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 दूध.
दूध पण चांगलं उकळलंय आपलं. ते शेवाळ्याची खीर शेवाळ्या टाकते. आणि हे आता इकडं मस्तपैकी आपलं हे मटार सोलले, हे भातासाठी सोलले. आणि हे आपली भाजी आपल्या मसाल्यापासून अशा भाज्या होत्यात. तर मसाल्याला पण ऑर्डर टाका. आणि या सगळ्यांनी खीर खायला मस्तपैकी. हे अशा शेवाळ्या टाकून घेतल्यात आता दुधात. आता हे पाच मिनटं मस्तपैकी हलवते आता. आणि हे थोडंसं तुपात भाजून घेते. तर हे तूप टाकून थोडंसं भाजून घेऊ. वेलची मी ह्याच्यात आधीच टाकली होती, आता शेवाळ्या टाकले. आणि शेवटी थोडीशी शिजत आली की मग साखर टाकणार आहे. तर आता हे टाकून घेऊ मस्तपैकी. खोबरं पण टाकते ह्याच्यातच, तुपाचा स्वाद लागत जरा.
झाले भाजून आपलं. हे टाकायचं आता ह्याच्यात.